मुंबई अहमदाबाद महामार्गावर अपघातांचे सत्र सुरूच आहे. दररोज आपल्याला अपघात घडत असताना आपल्याला बघायला मिळतात. ह्या रस्त्याच्या कामामुळे अपघातांच्या घटनांमध्ये वाढ झालेली दिसते आणि जेव्हापासून ठरवले आहे तेव्हापासून अपघातांच्या घटनांमध्ये वाढच आपल्याला दिसते. दररोज अपघात होत आहेत, निष्पाप लोकांचे बळी जात आहेत, काही या अपघातामध्ये जखमी होत आहेत. तर आता आपण कासा चारोटी येथील चिंचपाडा इथे आलेलो आहोत. काल सायंकाळी 5च्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. त्या भीषण अपघातामध्ये एका 17 वर्षीय मुलाचा जीव गेला आहे. तर आपण बघू शकतात, आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. ही चिंचपाडा एरिया आहे. ह्या ठिकाणी काल अपघात झालेला आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर काल तवा येथील आदिवासी आश्रमशाळेत शिकणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना एका भरधाव ट्रकने धडक देत अपघात झाला आहे. त्या अपघातामध्ये एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत येणाऱ्या डहाणू तालुक्यातील तवा आश्रमशाळेतील अनिवासी म्हणून इयत्ता 12वीत हे दोघंही मुलं शिकत होते. ते दोघंही 17 वर्षाचे होते. सुधीर पुंजारा आणि सनी तांबडा असे दोघांचे नाव आहे. काल 5च्या सुमारास कॉलेज सुटल्यानंतर चिंचपाडा येथून घराकडे जात असताना दोघांना मुंबईकडून भरधाव वेगात जाणाऱ्या एका आयसर टेम्पोने पाठीमागून धडक देत अपघात केला आहे. यामध्ये सुधीर याचा टेम्पो खाली आल्याने त्याचा मृत्यू झाला, तर सनी तांबडा हा विद्यार्थी जखमी झाला आहे. टेम्पो चालकाने जखमींना रुग्णालयात न नेता वाहन चालकांसह घटनास्थळावरून पळ काढला. परिसरातील नागरिकांनी जखमी विद्यार्थ्याला तात्काळ कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून त्याला पुढील उपचारासाठी वेदांत रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. तर सध्या सनी याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती देण्यात येते. तर घटनेची माहिती मिळताच कासा पोलीस ठाण्याचे घटनास्थळी भेट देऊन अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. जो वाहन चालक आहे तो अत्यंत त्यांनी क्रूरपणा केलेला आहे, कारण त्यांनी अशी येथे माहिती मिळते की तो पिलेला होता आणि त्यांनी जोरदार धडक दिलेली आहे. धडक दिली पण त्यांनी तो पळून जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, तो पळून गेला. त्यांना जखमी अवस्थेमध्येच जर त्यांनी दवाखान्यामध्ये नेले असते तर कदाचित त्या बाळकाचे प्राण वाचले असते. जेव्हा तुम्ही अपघात करता त्याच्यानंतर तुम्ही पळून जाण्याचा प्रयत्न करता आहेत. कासा पोलिसांनी ह्याच्यावर जो चालक आहे त्याला पकडून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी असे येथील ग्रामस्थांची, नागरिकांची मागणी आहे. काल संध्याकाळी चिंचपाडा इथे 5च्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. त्या अपघाताची माहिती त्यांचे काका आहेत ते आपल्याला देणार आहेत, त्याबद्दल त्यांना विचारूया.
काल संध्याकाळी 5च्या सुमारास या राईट साईडने ते दोघेजण येत होते, त्यांना मागून धडक दिली आणि एकाचा मृत्यू झाला ना एक जखमी झाला. हॉस्पिटल ड्रायव्हर पिलेला होता.
आपण आता मुंबई अहमदाबाद महामार्गालगत उभे आहोत. हा मुंबई अहमदाबाद महामार्ग ह्याच्या लगतच तवा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कनिष्ठ आहे. काल जो भीषण अपघात झाला होता, ज्या भीषण अपघातामधली ते दोन मुलं होते, 17 वर्षावरील मुलं, हे ह्याच शाळेमध्ये शिक्षण घेत होते. इयत्ता 12वीमध्ये ते दोन मुलं शिकत होते. कॉलेज सुटल्यानंतर ते संध्याकाळी 5च्या सुमारास घरी जात असताना भीषण अपघात झाला. त्या भीषण अपघातामध्ये 17 वर्षीय सुधीर हा अपघातामध्ये त्याचा मृत्यू झाला, तर सनी हा जखमी झाला आहे. त्याला दवाखान्यात आता ॲडमिट केलं आहे. त्याची प्रकृती स्थिर असल्याचं सांगण्यात येतंय. तर ही आश्रमशाळा आहे, ह्या आश्रमशाळेमध्ये ते दोन्ही मुलं शिक्षण घेत होती. कॅमेरामॅन अप्पू बुकलेसह श्वेता अरज, news police reporter, Kasa Charoti.